तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहे मस्तपैकी लसूण चटणी. तर हे बघा, यातला लसूण घेते मी आता सोलायला. आता मी लसूण चटणी बनवून दाखवते तुम्हाला कशी असते. तर मला खूप कमेंट आल्या की ताई लसूणची चटणी बनवून दाखवा. तर आज गावरानी पद्धतीने गावाकडे कशी बनते lasnachi chutney तर तुम्ही बघून घ्या. तर मित्रांनो, लसूण चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघून घ्या. तर एक लिंबू घेतला, एक कापून आणि 2 लसणाचे गाठे घेतलेले आहे शिलून आणि सांबार, सांबाराशिवाय तर चवच नाही. आणि मिरच्या घेतल्या पाण्यामध्ये भिजून, हे बघा 1 घंटे पाण्यात भिजू ठेवल्या. घरच्या मिरच्या आहेत, विकत नाही आणलेल्या आहे, घरची चव आहे. आणि थोडीशी मौरी आणि जिरं तडक्या देण्यासाठी, तर चवीनुसार मीठ. तर हा माझा रिअल व्हॉइस ओव्हर आहे, कारण की रात्रीची वेळ आहे, रात्रीचे 11 वाजलेले आहे आणि तुम्हाला माहित आहे रात्री शांतता राहते, कोणाचा आवाज येत नाही, त्यामुळे मी रिअल व्हॉइस करत आहे. तर मला पण वाटते की मी रिअल व्हॉइस करावं, पण परिस्थिती अशी राहते की बॅकग्राऊंड व्हॉइस खूप येतो, त्यामुळे मी करू शकत नाही. तर मला थोडी माफी असावी, त्यामुळे आता मी रात्रीचे 11 वाजता ही लसूणची चटणी बनवणार आहे. चला तर बघूया कशी बनवायची. तर आता पहिले मी वाटून घेतो मस्तपैकी. तर आता ह्या मिरच्या मी पाण्यातून काढते. तर 1 घंटा याला पाण्यात भिजवत ठेवायच्या, जेणेकरून ते व्यवस्थित मग वाटल्या जातात आणि चटणी पण त्याची मस्त लागते. मिरच्या घ्यायच्या, हे बघा साधारणतः 20-25 मिरच्या घेतलेल्या आहे. आणि त्याकरिता हे लसूण आपला मस्त आणि सांबार असा तोडून टाकायचा. तर आता आपली lasnachi chutney मस्त तयार होईल. आणि वाटण्यापूर्वी त्याच्यावर मीठ टाकायचं, म्हणजे वाटायला सोपं जातं आणि त्याला चव पण येते मग. चला तर आता वाटायला सुरुवात करूया. तर जाडसर बारीक वाटायचं, जास्त बारीक पण वाटायचं नाही. हे बघा, तर हे बघा, असं जाडसर असं वाटून घ्यायचं, जाडसर बारीक, जास्त बारीक नाही आणि जास्त जाडही नाही. हे बघा, तर आपली चूल पेटवून घेतलेली आहे मी आणि तवा ठेवलेला आहे चुलीवर आणि तडक्यासाठी तेल टाकून घेतो. तर 1.5 मापूल मी तेल टाकून घेतलं. तर तेल तापलं का नाही बघते. हे बघा, तेल आपलं तापलेलं आहे. तर त्यामध्ये मोहरी आणि थोडंसं जिरं टाकून घेतो. ते तडतडलं व्यवस्थित की मग त्याच्यात आपण हे वाटलेले लसूण आणि चटणी टाकून घ्यायची. मग आपली लसूणची चटणी होणार आहे तयार. असे व्यवस्थित 5 मिनिटं तरी होऊ द्यायचं, म्हणजे खायला मस्त चविष्ट लागते. असं फिरवत राहायचं जेणेकरून ते चिपकणार नाही. मग झालं हे लिंबू पिळून घ्यायचं. मग तर तर आपली लसूण चटणी तयार झालेली आहे. तर एका प्लेटीत मी काढून घेते. तर आपली लसूण चटणी बनवून तयार झालेली आहे, हे बघू शकता. तर चवीला तर जबरदस्त झाली आहे. तर तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता, पोळी सोबत, भाकरी सोबत, इडली सोबत, डोशासोबत, कशाही सोबत खायला जबरदस्त लागते. तर अशी बनते गावाकडची गावरान लसूण चटणी. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही मला म्हटले होते की लसूण चटणी बनवून दाखवा, तर आमच्या इकडं अशी बनते, तर मी बनवून दाखवली. तुम्हाला आवडली की नाही ते मला कळवा. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.